ऊत भावनांचा उद्रेक हा चित्रपट येत्या एकवीस नोव्हेंबरला आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतोय. पण हा चित्रपट प्रदर्शनापूर्वीच एवढा गाजलाय, म्हणजे या चित्रपटाला आतापर्यंत राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक पुरस्कार प्राप्त झाले आहेत. आणि आज आपल्यासोबत आहे चित्रपटाची कलाकार मंडळी आणि तंत्रज्ञ, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्ते, thank you.
कसे आहात सगळे?
मस्त, मजेत.
सुरुवात सर तुमच्यापासून करूया. खरं तर दिग्दर्शनाची धुरा सांभाळली आहे आणि म्हणजे असं बऱ्याचदा कमी वेळेस होतो की रिलीजच्या आधीच आपल्याला अनेक पुरस्कार प्राप्त होतात, आपलं नाव गाजलं जातं, गाणी गाजली जातात. सो त्याच्याबद्दल काय सांगाल?
हे अ, जरा अतिशयोक्ती वाटणार नाही, परंतु ज्यावेळेस ही स्क्रिप्ट प्रोड्युसर म्हणून राजनी वाचली होती, त्यावेळेसच तो म्हणाला होता की सर, ही हा सिनेमा जो आहे तो पुरस्कार मिळवूनच देणार. ही अ, अतिशयोक्ती बिलकुल नाही आहे, कारण प्रोड्युसर आणि ॲज अ ॲक्टर तो इथं आहे. सो ह्या पुरस्कारांपेक्षा मी एक गोष्ट म्हणेल की ज्यावेळेस महाराष्ट्रातल्या तळागाळातल्या सामान्य माणसाची ही जी गोष्ट आहे, ती त्या सामान्य माणसाने जाऊन जर तिथं बघितली आणि अ, हा जो एक विचार आहे, सिनेमा हा नेहमी मला असं वाटतंय की आपण प्रत्येक सिनेमा बघा, तो काही ना काही आरसाच आहे समाजासाठी. कारण आणि याच्यातच त्याच्या नावातच आहे ऊत भावना. आणि मला वाटतंय महाराष्ट्रापेक्षा प्रेमाची, ध्येयाची, उद्दिष्टांची भावना महाराष्ट्रात खूप आहे, भरलेली आहे.
नक्कीच.
म्हणजे महाराष्ट्राच्या अ, इतिहास जर आपण, कारण महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्यांच्यानंतर आपण शंभूराजांना बघितलं.
शिवाजी महाराज. हम्म. हम्म.
मी शंभूराजांविषयी बोलताना नेहमी एक गोष्ट म्हणतोय की अद्यापही शंभूराजांच्या चितेचे निखारे विझले नाहीत. पुन्हा स्वराज्य हवं असेल तर जिवंत राहू द्यात तुमच्यातली ती आग.
क्या बात.
जर ती आगच विझली तर कदाचित आमचं ऊत कळणारच नाही ना महाराष्ट्राचं. आणि ऊत हे केवळ नाव नसून ऊत ही भावना आहे आणि या भावनेला आधीच होतं. त्याच्यामुळे पुरस्कारांपेक्षा ज्या प्रेक्षकांसाठी अ, भलेही त्याला आंतरराष्ट्रीय मिळाल्या, सगळ्या गोष्टी मिळाल्या, या पलीकडे मला खरा आनंद तेव्हा होईल ज्यावेळेस महाराष्ट्राच्या मातीला ह्या हा जो विचार आहे तो तळागाळापर्यंत पोहोचला, तर त्या दिवशी मी समजेल की माझ्या लिहिलेल्या त्या गोष्टीला ॲज अ डायरेक्टर म्हणून पाहिलेलं ते काम सफल झालं असं मला वाटेल आणि तो माझ्यासाठी महत्त्वाचा.
पासून सुरुवात करूया. खरं तर अ, जेव्हा आपण काम करायला सुरुवात करतो, आपण बऱ्याच गोष्टींचा अभ्यास करतो, पण तुझ्यासोबत अ, राज होता, सो त्याच्याबद्दल काय सांगशील की कारण अ, त्याने बरीच कामं केली आहेत आणि तुला असं त्याने असं सांगितलं का की म्हणजे हे असं कर किंवा हे असं कर, काही शिकवणी दिली त्याने किंवा असं काही?
ॲक्चुअली आम्ही जेव्हा अ, राम सर आमचा वर्कशॉप घेत होते, तेव्हा दोन महिने आम्हाला राम सर एवढ्या गोष्टी शिकवत होते, की त्याचं तोंड खोलायचंच नाही, की मला काय शिकवायला, कारण तोच एवढ्या सगळ्या गोष्टी शिकत होता.
हम्म. <laughs> अच्छा.
तर अ, अ, तरी पण मी न सांगता त्याच्याकडून बऱ्याच गोष्टी शिकली. त्याला शिकवायची गरज नाही पडली, कारण अ, तो खूप जास्ती कॉन्फिडंट आहे, कारण त्यांनी आधी पण कामं केलेली आहेत. तर अ, त्याच्याकडून मी प्रेरणाच घेते, की कसं कॉन्फिडंट राहायचं, कशी एनर्जी कंटिन्यूअस ठेवायची आणि अ, कसं फ्लुएंटली मराठी भाषेमध्ये अ, भाष्य करायचं. सो मी शिकतच असते रोज त्याच्याकडून.
वर्कशॉप झाले आणि तुला कळलं की तुझं कॅरेक्टर म्हणजे असं आहे आणि तुला असं परफॉर्म करायचं, सो काय तुझ्या डोक्यात एक थॉट होता की आता हे मला पडद्यावर असं परफॉर्म करायचंय किंवा हा हा माझ्या कॅरेक्टरचा एक बाज असेल?
हं.
अ, कॅरेक्टरचा प्रवास खूप मोठा होता. म्हणजे सर मला म्हटले की राज, मला अ, म्हणजे नुसती ॲक्टिंग नाही पाहिजे, मला रिअलिस्टिक पाहिजे, मेथड ॲक्टिंग पाहिजे. ते कॅरेक्टरला तुला जस्टिफाय करता आलं पाहिजे, कारण ते नुसतं एकटं-दुकटं कॅरेक्टर नाही आहे, तर ते एका समाजाचं ते नेतृत्व करत आहे. त्या दुःख, त्या वेदना त्या त्यांनी मांडल्यात.
नक्कीच.
तर अ, भरपूर अ, सरांनी माझ्याकडनं अ, ॲक्टिंग वर्कशॉप करून घेतली की राज, अ, हे असं पाहिजे, ती गरिबी बघ. कारण कॅरेक्टरचे वडील हे बूट पॉलिश करतात. घरी अठरा विश्व दारिद्र्य नाही म्हणू शकत, पण खूप गरिबी आहे. त्याची आई धुनी भांडी करते. त्या परिस्थितीवरही तो मात देऊन त्याला I P S बनायचं असतं. आणि आज हे चित्र महाराष्ट्रातल्या प्रत्येक खेडेगावातलं, प्रत्येक घराघरातलं चित्र आहे की जरी गरिबी आमच्या वाट्याला आली, आमच्या जन्माला आली, तरी आम्ही त्या गरिबीवरच्या गरिबीच्या छाताडावर मात देऊन आम्ही आमची स्वप्न साध्य केल्याशिवाय, ध्येय स्वीकारल्याशिवाय ते होणार नाही. असं आज तुम्ही बघताय की असे भरपूर I P S officer असतील, भरपूर खाकी वर्दीतले आमचे पोलीस मित्र, पोलीस ब-, बंधू असतील की ते आज, अ, कामावर रुजू आहेत. तर अशी भरपूर उदाहरणं आहेत. सरांनी मला सांगितलं की राज, हे असं असं कॅरेक्टर आहे, तर मला प्रॉपर ॲक्टिंग पाहिजे, ती नुसती ड्रामेबाज ॲक्टिंग नको आहे, कारण तो मला तो शरणम तो दिसला पाहिजे. मग अ, त्यांनी त्यांनी माझ्याकडून भरपूर मेहनत करून घेतली आणि त्याचं फळ मला आज भेटतं. मला भरपूर पुरस्कार मिळालेले आहेत as a debut, best debut actor आहेत किंवा अ, प्रथम पदार्पण असेल किंवा लक्षवेधी अभिनेता, असे मला भरपूर पुरस्कार मिळालेत. तर त्याचं श्रेय मी नाही घेते, ते श्रेय माझ्या डायरेक्टर साहेबांना देतो, कारण त्यांनी ते माझ्याकडनं काढून घेतलं. शरणम त्यांनी माझ्याकडनं जगवला की राज, तू राज नको आहेस मला, मला शरणम पाहिजे. शरणमचं कॅरेक्टर असं असतं आहे. इव्हन मी हे सांगू इच्छितो की अतिशयोक्ती नाही आहे की मी अ, चित्रपटातल्या कुठल्याही सीनमध्ये ग्लिसरीन टाकून रडलो नाही. मी माझे अश्रू जे रिअल अश्रू आहेत, कारण मी ते कॅरेक्टर जगलो आणि ते कसं जगायचं ते मला माझ्या डायरेक्टर साहेबांनी शिकवलं की हे कॅरेक्टर असतं राज, हे असं असं आहे. ग्लिसरीन टाकून कोणीही ॲक्टर ॲक्टिंग करू शकतो. एक वाक्य आहे की जर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज पाहिजेत तर ते नुसतं भाड्याने ड्रेस घेऊन चालत नाही, ते कोणीही परिधान करू शकतो, पण ते तुम्हाला जर जगवायचं असेल, ते कॅरेक्टरला न्याय द्यायला असेल, तर तेवढा तुम्हाला परिश्रम करावा लागतं. तसे एक ते कष्ट आहे.
कष्ट करावं.
त्याच्यामुळे ते त्यांनी माझ्याकडनं करून घेतले आणि आज मला त्याची पोचपावती मिळाली आहे आणि नक्कीच मला प्रेक्षक पसंत करतील, कारण कुठल्याही सीनमध्ये मी प्रॉपरली रिअल ॲक्टिंग केलेली आहे. एक रिअल शरणम मी जगलो आहे, एवढं मी सांगू इच्छितो.
पुरुषोत्तम सर, तुम्ही या चित्रपटात वेगवेगळ्या भूमिका केल्यात, म्हणजे जरी म्हणजे बिहाइंड the camera आणि फ्रंट कॅमेरा, म्हणजे दोन्ही तुम्ही भूमिका केल्यात, बऱ्याच भूमिका केल्यात, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
अ, <clears throat> पहिलं जर म्हटलं कॅम जे आपण अ, मी जे कॅमेऱ्याच्या समोर जी भूमिका केली ती भूमिका आहे नंदू नावाचं मी कॅरेक्टर प्ले केलं आहे.
हम्म. हम्म.
तर जसं आता राजनं सांगितलं की ज्या पद्धतीनं राजवर सरांनी मेहनत करून घेतली तशीच त्यांनी माझ्या कॅरेक्टरसाठी किंवा माझ्यावरती मेहनत करून घेतली की अ, जसं आपण म्हणतो ना की रिअलिस्टिक ॲक्टिंग करण्यासाठी ना मेथड गरजेची असते ना, किंवा आपल्याला त्या गोष्टी जगा जगायच्या असतात, की त्याच पद्धतीनं सरांनी करून घेतलं की बाबा एक कार्यकर्ता कसा असला पाहिजे, किंवा एक अ, आपण जे म्हणतो ना अहंकार कधी गळतो आपला, किंवा कुणा कुणाचा अहंकार कधी गळतो की जेव्हा तुम्हाला त्याची जाणीव होते की मी काहीच नाही आहे आणि माझं कॅरेक्टर त्या फिल्ममध्ये तसंच आहे की मी कुणीच नाही आहे, मी स्वतःला असं काही समजतच नाही आहे की जरी कार्यकर्ता असेल तर फक्त आणि फक्त समाजासाठी लढणारा.
हम्म.
ती जी भावना आहे समाजाबद्दलची, ती त्या कॅरेक्टरची.
हं.
त्याच्यानंतर प्रेम करणारा, की मग त्यासाठी सरांनी काय करून घेतलं, जेव्हा आमच्याकडून करून घेताना प्रत्येक वेळी सांगितलं की नाही नाही तुला हे करायचंय. अक्षरशः जसं अ, बोलत असताना म्हणतो की की तीन किलोमीटर मी जेवणासाठी येत होतो चालत चालत तसल्या उन्हामध्ये.
हं.
कारण असं व्हायचं की अरे मी ॲक्टर आहे यार, म्हणजे एक असं ना भावना की मला सरांनी ॲज अन ह्या फिल्ममध्ये ॲक्टर म्हणून अ, काम देत आहेत, मला एका ठिकाणी ठेवत आहेत, तिथून मध्ये यायला कुणीच नाही आहे, तसल्या जंगलातून मी एकटा चालत येतोय आणि फक्त त्यासाठी तर एक टायमध्ये जेवण करण्यासाठी. म्हणजे ही जी गोष्ट आहे किंवा तिथं आम्ही मी तिथं गाद्या उचलायचो, तिथं मी प्लेट धुवायचो, त्याचं कारण काय होतं की स- तेव्हा मला कळालं की यार हां ही गोष्ट कशासाठी आहे की माझ्यातलं जे काही नंदू नावाचं कॅरेक्टर आहे त्यांना ते काढायचं.
तेव्हा तुम्हाला म्हणजे कल्पना होती की चित्रपटाला अनेक पुरस्कार मिळतील. पण जेव्हा तुम्ही पहिला पुरस्कार अ, आंतरराष्ट्रीय स्तरावरचा स्वीकारला, तेव्हा काय नेमकी मनात भावना होती तुमच्या?
कसं होतं निकिताजी, की अ, मी जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे की अ, त्या सगळ्या पुरस्कारांपेक्षा मला महत्त्वाचा पुरस्कार हा महाराष्ट्राच्या रसिक प्रेक्षकांचा महत्त्वाचा वाटतो. कारण अ, प्रत्येक घरातला सर्वसामान्य तरुणाचा मला एक आव्हान करावंसं वाटेल, की आपण गरिबीत जन्माला आलो हा तुमचा अपराध नाही. पण गरिबीत जर मेले ना, तर हा सगळ्यात मोठा अपराध होईल. आणि ज्याच्यामध्ये जिद्द आहे, जसं मी एक गोष्ट राजसाठी नेहमी म्हणतोय, की ध्येय त्यांचीच पूर्ण होतात की ज्यांच्या स्वप्नांच्यात जीव असतो. ध्येय त्यांचीच पूर्ण होतात की ज्यांच्या स्वप्नांच्यात जीव असतो. पंख असून काही होत नाहीये. तुमच्याकडे उडण्याची जिद्द असावी लागते आणि ती जिद्द प्रोड्युसर म्हणून त्यांनी दाखवली आणि म्हणून ते सगळं स्वप्न पूर्ण होऊ शकलं. गोष्टींनी तिची.
सो वडिलांचं एक स्वप्न होतं की अ, <clears throat> लॉचं अ, एक्झाम करता-करता तू एक I P एसची तयारी कर. यू पी एस सी crack कर आणि I P एसला जा. तुझं हाईट पर्सनॅलिटी आहे, तुझं एज्युकेशन आहे. You must try for that. तर पण मला म्हटलं ह्या क्षेत्राची आवड होती. तर अ, वडिलांची इच्छा इच्छा होती की रिअल लाईफमध्ये तू I P S बनावं. पण मला काही रिअल लाईफमध्ये I P S बनता नाही आलं. पण त्यांचं ते स्वप्न आहे. ते ऊत या चित्रपटाच्या माध्यमातून मी एक I P S बनलो. त्यांनी मला त्या वर्दीत पाहिलं, ठीक आहे, की I P एसची वर्दी घालून तू येतोयस वगैरे. सो त्यांच्यासाठी खूप प्राईड मोमेंट होता आणि ते म्हणजे रडलेच, की "अरे ठीक आहे चल, रिअल लाईफमध्ये नाही, पण तू तुझ्या आवडत्या क्षेत्रामध्ये तू I P S बनला."
पडद्यावर तरी.
आणि पहिला चित्रपट स्टोरी बघा, योगायोग बघा कसा, की चित्रपट भेटतोय मला, त्यात पण मी I P S बनतोय.
क्या बात है! I P S आहे नक्कीच.
तर कुठे ना कुठे ते एक नियतीचा एक संकेत होते, जुळून होते.
जुळून आलंय.
त्याच्याने तो एक क्षण माझ्यासाठी खूप होता. आणि दुसरा एक क्षण मी ते नमूद करू इच्छितो, की जेव्हा मला अ, पहिल्यांदा जो पुरस्कार मिळाला बेस्ट डेब्यू ॲक्टर, कारण मी मी काही कलाकार नाही आहे. मी टीव्हीवर पाहायचो, की भ- भरपूर कलाकारांना अवॉर्ड्स मिळतात, हे मिळतात. मी असा विचार करायचो, की यार आपल्याला कधी मिळेल मिळेल की नाही, याची काही शाश्वती आहे की नाही? आणि तेव्हा जो मला तो अवॉर्ड भेटला तेव्हा मला खूप म्हणजे भरून आलं, की यार ठीक आहे. म्हणजे मी ती ट्रॉफी सोडलीच नाही. रात्री झोपताना पण ती उशाशी ठेवली होती.
आई गं.
आज तुम्ही बघताय पोस्टर, मी जेव्हा कान्सला गेलो तेव्हा मी तो पोस्टर घेऊन गेलो किंवा तिथेही मी तो पोस्टर सोडला नाही. त्याचा पुरावा तुम्ही देऊ शकता, आर्याला विचारा, की मग ते असं आहे की जिकडनं आपलं उगमस्थान असतो तो कधीच माणसाने विसरू नये.
विसरायचं नाही. नक्की. एकदा खूप खूप शुभेच्छा आणि एकवीस नोव्हेंबरपासून हा चित्रपट पाहण्यासाठी आम्ही सगळेच सज्ज आहोत. खूप खूप धन्यवाद. Thank you.